हलगा मच्छे बायपास रस्त्यासाठी शेतकऱ्यांनी सुपीक जमीन संपादित करणाऱ्या सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज बेळगाव शहरामध्ये लोटांगण मोर्चा काढला. शनिवारी सकाळी शेतकऱ्यांनी बेळगावातील राणी चन्नम्मा चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लोटांगण घालण्यास सुरुवात केली. मात्र पोलिसांनी यावर परवानगी नाकारल्याने शेतकरी व पोलिसात जुंपली. नाही नाही, कधीच नाही, आमची जमीन देणार नाही, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाचे, अशी घोषणाबाजी करत शेतकरी मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केले. तब्बल 2 तासाहून अधिक वेळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर ठिय्या मांडून निदर्शने केली. सरकारला आमची सुपीक जमीन संपादित करण्याआधी आम्हाला गोळ्या घालून ठार करावे, त्यानंतरच आमची जमीन कॅबीज करावी. 2002 पासून हलगा मच्छे बायपास रस्त्याचे कामाला शेतकरी वर्गातून विरोध दर्शवण्यात येत आहे. या संदर्भात कायदेशीर लढाई देत आहोत. तसेच उच्च न्यायालयानेही स्थगिती दिलेली आहे. मात्र कर्नाटक सरकारने पुन्हा खोटी कागदपत्रे तयार करून हे बायपासचे काम हाती घेतले आहे. उभ्या पिकावर जेसीबी चालवले जात आहे. बायपास शेजारी शेतकऱ्यांचीही पर्वा न करता त्यांच्या बोरवेलची विद्युत तोडणी केली जात आहे, असा आक्रोश व्यक्त करत शेतकऱ्यांनी आपले असमाधान व्यक्त केले.
मी आज या ठिकाणी डीसीना निवेदन देण्यासाठी आलो आहे की जो हलगामचे बायपास जो सगळे नियम धाब्यावर देऊन हे जे करताय सरकार करताय त्याचा निषेध आम्ही करतोय. मी सरकारला विनंती करू इच्छितोय, केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारला विनंती करू इच्छितोय की त्यांनी शेतकऱ्यांना त्रास न करता शेतकऱ्यांची शेती वाचवण्याचं काम करावं.
बेळगाव शहर तसेच आजूबाजूच्या 9 खेड्यातील ग्रामीण भागातील पिकाऊ जमीन ती सुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्यांची हलगा मच्छे बायपास करण्यासाठी बेकायदेशीरपणे त्यांनी जमीन भूसंपादन करत हलगा मच्छे बायपासचं काम करण्याचा घाट घातलेला आहे. आम्ही त्यामुळे त्यासाठी 2002 पासून आजपर्यंत लढतो आहोत आणि 2019ला जोरात काम सुरू झाल्यानंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर उच्च न्यायालयाने आम्हाला आमच्या सगळा न्याय दिला, तरी तो न्याय दिलेला मातीत गुंडाळून यांनी कोटी कागदपत्र हजर करून आता तो त्यांनी त्या हे केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेळगाव माननीय उच्च न्यायालयाने बेळगावचा 0 पॉईंट हा फिश मार्केटमध्ये आहे, तो फिश 0 पॉईंट अलारवाड जवळ तुम्ही कसा स्थलांतरित केला याबद्दल मला पुरावे सादर करा म्हटल्यानंतर मान्य महामार्ग प्राधिकरणाने त्यांना पुरावे सादर करता आले नाहीत, कारण बेकायदेशीरपणे कुठलाही 0 पॉईंट बदलता येत नाही, त्याला काही मानमर्यादा काही कानून आहेत आणि तो कानून गुंडाळून त्यांनी तो 0 पॉईंट तिथं अलारवाडला केलेला आहे. तेव्हा हा सरासर झूट आहे आणि तो खोटा आहे आणि त्यामुळे हलगा मच्छे बायपासचं काम त्वरित बंद करून त्या भागातील सर्व शेतकऱ्यांना वाचवावं, अन्यथा आम्ही शेवटपर्यंत लढत राहणारच. आणि वास्तविक पाहता ज्या त्यांनी सरकार काय म्हणताय, शेतकऱ्यांना पैसे घ्या म्हणून सांगताय, अरे आम्हाला तुमचे पैसेच नको आहेत, तुम्ही काय करा स्टेनगन घेऊन या आणि या सगळ्या शेतकऱ्यांना काय करा स्टेनगन उडवा आणि जमीन पण तुम्ही घ्या आणि ते रस्ता पण तुम्ही घ्या, आम्हाला तुमचं काय नको आहे, कारण वाडवडिलांनी सांभाळून ठेवलेली जमीन आहे, ती जमीन आम्ही आमच्या आईप्रमाणे वागवतो आणि त्या आईला आमचं सांभाळणं आमचं कर्तव्य आहे. तेव्हा सरकारनं ती जमीन पण घ्यावी आणि ते पैसे पण घ्यावे आणि आम्हाला शेतकऱ्यांना स्टेनगन उडवून आम्हाला कंगाल करून रसातळा पाठवावं.
आम्हा शेतकऱ्यांना सरकारचे पैसे नकोत, आम्हाला आमची जमीन परत हवी. आमचे संपूर्ण कुटुंब यावर शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यावर होणारा अन्याय ताबडतोब थांबवावा, अन्यथा येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
फिश मार्केट ते गोवा हा रस्ता रोड आहे. आम्हाला शेतकरी लोकांना पूर्वी पोलीस प्रोटेक्शन घालून आम्हाला भीती दाखवाले. मी संडेला गेलेलो, मी जेसीबी झोपायला तर मला उठून घातलेले लोकांनी. आमच्या शेतामध्ये चणी वाटाणा चणीचा रेट आता 300 रुपये 350 रुपये झाला. हे बासमती तांदूळ एका घेतात. आमचं पिकल्यावरच तुम्ही खाता नाही. आमचं शेतकरी महिलांचं आम्ही तर शेत उदरनिर्वाह त्या शेतावरच आम्ही जगणार आहे सर्व काम करून. आणि यांनी उगाच आम्हाला अरेस्ट केले परवा दिवशी. पोलीस स्टेशनला भेटून दिलेला अरेस्ट करून ठेवले आम्हाला. तिथं काय नाही, जेवण दिले, जेवण चहा दिले, खरं आम्ही काय घेतलो नाही त्यांच्यावर. आम्ही शेतातलंच आम्ही खाऊन जगणारी लोक, म्हणजे त्यांचं काहीच हात लावलेलं नाही. 2 एकर जाते आमची जागा, 2 एकर जागा झाले. कुठं पण एक हे झालं नाही, काय व्हायला शेती झाली करा.
सगळ्यांची 2-2 एकरच आहे.
बोला.
आम्हाला आमचं शेत द्यायचं नाही. आमच्या शेतात आम्ही राबून खातो. आम्हाला काय सरकारी नोकरी नाही, काय आमच्या मुलांना कुठं काही दुसरीकडे कुठं नोकरी नाही. आम्ही शेतात राबून साधी लोक, साधी माणसं आम्ही. आमचं शेत घेऊन ह्यांनी काय करणार आहेत? आम्हाला फक्त आमची शेती हवी आहे, ह्यांचा एक रुपये नको. आम्हाला फक्त शेती हवी आहे. मोदी सर म्हणतात की शेतकऱ्यांना आम्ही सपोर्ट करतो, शेतकऱ्यांना आम्ही वर आणालोय. खरं ह्यांनी कोणत्या गोष्टीने वर आणत? आमची शेती घेऊन मोदी सर आम्हाला काय सपोर्ट करायले? आम्हाला फक्त आमची शेती हवी आहे, फक्त काही नको आम्हाला.
या संदर्भातील निवेदन शेतकऱ्यांमार्फत सरकारला सादर करण्यात आले. निवेदनात बेळगावमध्ये 0 पॉईंट ते गोवा हद्दीपर्यंत रस्ता रुंदीकरण करण्याची नोंद गॅजेटमध्ये आहे. हा रस्ता एकूण 88 किलोमीटर रस्ता रुंदीकरणाचे काम नमूद आहे. मात्र स्थानिक अधिकारी व शेतकऱ्यांना दिशाभूल करून हलगा मच्छे बायपास करण्याचा घाट केंद्र व राज्य सरकारने केला असल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रसंगी शेतकरी नेते राजू मरवे, श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते रमाकांतदा कुंडुस्कर यांच्यासह ग्रामीण भागातील शेकडो शेतकरी बंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.